हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत की आपल्या ज्या काही ईच्छा आहेत त्या आपण लिहून काढणार आहोत. तर आपण कित्येक ईच्छा आपण आपल्या माइंडमध्ये ठेवत असतो, पण त्यावर कधी इम्प्लिमेंट करत नाही किंवा त्या ईच्छा लिहून काढत नाही आणि त्या ईच्छा न लिहिल्यामुळे फक्त माइंडमध्ये ठेवत असतो आणि त्यावर कधीच आपण प्रयत्न करत नाही की या ईच्छा माझ्या आहेत तर त्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील किंवा हे पूर्ण ईच्छा करण्यासाठी काय करावं लागणार की जेणेकरून आपल्या ईच्छा पूर्ण होणार किंवा काय सोल्युशन यामध्ये निघू शकते की आपण ह्या पद्धतीने जाऊन आपल्या ईच्छा पूर्ण करू शकू. तर हे जे काही पॉझिटिव्ह ईच्छा आहेत, ज्या आपल्या पॉझिटिव्ह ईच्छा आहेत, ज्या आपल्या ईच्छा आहेत त्या लिहून काढायच्या आहेत. ती आपल्या वेगवेगळ्या ईच्छा आहेत तर त्या 108 ईच्छा आपल्याला लिहून काढायच्या आहेत. तर अगदी छोट्यातील छोटी इच्छासुद्धा लिहायची आहे आणि ती लिहिल्यानंतर ती ईच्छा कशी पूर्ण होईल यावर काम करायचं आहे, त्यावर प्रयत्न करायचा आहे. आणि एखादं स्वप्न आपलं मोठं असतं किंवा घर बांधायचं आहे किंवा आपल्याला ड्रीम हाऊस मॅनिफेस्ट करायचं आहे. साधी कोणाची ईच्छा असते की मोबाईल हवा असतो त्यांना, कोणाचा लॅपटॉप पाहिजे असतो नवीन. तर जे काही तुमचं मॅनिफेस्टेशन आहे किंवा कोणाचं जे काही ईच्छा आहे, अगदी छोट्यातील छोटी ईच्छा, काहींचं अगदी खाद्यपदार्थसुद्धा आवडतं असतं पण ते कधी स्वतःसाठी बनवून खात नाही. का? तर माझ्यासाठी काय करायचं आहे ना, इतरांसाठीच करत आहोत आपण. पण कधीतरी स्वतःसाठी वेळ काढा, 10 मिनिट वेळ द्या. स्वतःच्या ईच्छा काय आहेत ह्या 108 ईच्छा आपल्या लिहून काढा. 108पेक्षाही तुम्हाला जास्ती ईच्छा निघणार जेव्हा तुम्ही लिहायला बसणार. तर फक्त माइंडमध्ये न ठेवता आपल्याला आज खूप जास्तही लिहायचं नाही आहे, फक्त 108 आपल्या ईच्छा अगदी छोट्यातील छोटी जे हवं आहे आपल्याला ते लिहून काढायचं आहे, 108 ईच्छा. ओके. तर काहींचं असतं की आहे आपल्या माइंडमध्येच आपण ठेवतो पण आपल्या ईच्छा काय आहेत हे कधीच लिहून काढत नाही आणि लिहून न काढल्यामुळे एकदाचं ते माइंडमधून सुद्धा निघून जात असतं की आपल्या ईच्छा ह्या राहूनच गेल्या, आपल्याला जगायचं हे राहूनच गेलं किंवा माझी ही अशी ईच्छा होती की हे करायची ती राहूनच गेली. तर ते तुम्हाला सर्व काही एका डायरीमध्ये लिहून काढायचं आहे. 108 तुमच्या ईच्छा अगदी छोट्यातील छोटीपासून स्टार्ट करायची आणि मोठ्यातील मोठ्या इच्छेपर्यंत नेऊन पोहोचवायचं. आणि ते करत असताना एक युनिवर्सवर ट्रस्ट ठेवायचा, विश्वास ठेवायचा की जे मी आता ईच्छा लिहित आहे त्यावर मी प्रयत्न करणार आहे आणि त्यावर कशा पद्धतीने पूर्ण करू शकतो ह्यावर सुद्धा प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्याला भरभरून युनिवर्सकडे मागायचं आहे, कारण हे युनिवर्समध्ये जे काही आहे ते भरपूर प्रमाणामध्ये आहे, अबंडन्समध्ये आहे.
राईट? तर आपण ज्या काही आपल्या छोट्यातील छोट्या ईच्छा लिहितो, तर ते जेव्हा आपण ह्या ईच्छा डिक्लेअर करत आहोत, जेव्हा आपण लिहित आहोत तेव्हा त्या डिक्लेअर करत आहोत आणि Universeला एक मेसेज देत आहोत की माझ्या ह्या ईच्छा पूर्ण करून द्या. तर ते कोणत्याही पद्धतीमध्ये करतील. आपल्याला यामध्ये कुठलंही लॉजिक लावायचं नाही आहे. आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच माइंडमध्ये ठेवायचं आहे की नो लॉजिक ओनली मॅजिक. तर फक्त आपल्याला इथं कुठेही डाऊट, फिअर, कुठेही काहीच डाऊट घ्यायचा नाही. Universeवर ट्रस्ट ठेवायचा आहे, म्हणजे विश्वास ठेवायचा आहे की मी मागितलं आणि तो देणार आहे. मी मागितलं, मी प्रेयर केली, ही प्रेयर Universeपर्यंत पोहोचली आहे आणि तो कसाही करेल, काहीही करेल, पण ती ईच्छा माझी पूर्ण करून देणार आणि ते पूर्ण होणारच. हा ट्रस्ट तुम्हाला Universeवर ठेवायचा आहे. No logic only magic. तर हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम आहे. आपल्याला कुठेही लॉजिक लावायचं नाही, कुठेही जास्तीचा माइंड उपयोग करायचा नाही आहे. फक्त चमत्कारावर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे की युनिवर्स, मी ह्या ईच्छा ज्या लिहित आहे त्या पूर्ण करत आहे आणि भरभरून मागायचं आहे Universeकडे. जेव्हा आपल्या ईच्छा आहेत तर लिहून काढायचं, त्याला डिक्लेअर करायचं की युनिवर्स मला हे देणार आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या आई-वडिलांना मागतो, एखादा हट्ट करतो की मला ही गोष्ट हवीच आहे आणि आई-वडील ते पूर्ण करतात, तर तेच गोष्ट आपल्याला कुणासोबत करायची आहे? Universeसोबत. कारण आपल्याला त्या Universeनीच आपल्याला ह्या पृथ्वीवर आणलेलं आहे. सर्व काही त्याच्यानुसार चालतं, आपण काहीच करत नाही. फक्त ह्या पृथ्वीवर आपण एक कठपुतली म्हणून काम करत आहोत. हे सगळं एक नाटक चालू आहे, जे हा कर्माचा भाग झाला. ओके, तरी पण आपण आपल्या ईच्छा ज्या आहेत त्या लिहायच्या, Universeला सोडून द्यायच्या की ह्या माझ्या ईच्छा आहेत आणि मी तुमच्याकडे मागत आहेत आणि तुम्ही ते पूर्ण करणार हा माझा परिपूर्ण विश्वास आहे आणि ह्या ईच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हीच मला मदतसुद्धा करणार आहात आणि परिपूर्णरित्या ह्या मॅजिकवर विश्वास ठेवायचा आहे. No logic only magic. हे वाक्य का बरं इतक्यांदा बोलत आहे? कुठे ना कुठे माइंड आपण लिहितो, लिहिल्यानंतर काय करतो, कसं पूर्ण होईल, कुठून येणार, इतके पैसे तर नाही आहेत, ते कसं काय, ते बघेल ना. Universeकडे भरपूर आहे, भरपूर, फक्त भरभरून मागा. आणि तुम्हाला तीन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. Ask, believe and receive. मागा, रिसीव्ह करा आणि विश्वास ठेवा. आस्क म्हणजे मागणे, बिलीव्ह विश्वास ठेवणे आणि रिसीव्ह करणे म्हणजेच मिळवणे. तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला एक उदाहरणसुद्धा सांगते. एका याच्यामध्ये रिसर्च करण्यात आलं की असं काही नाही की मी तुम्हाला सांगत आहे, तर यामध्ये सुद्धा रिसर्च आहे. सायंटिस्टनी रिसर्चसुद्धा यामध्ये केलेला आहे. तर काय झालं, एक 20 जे स्टुडंट म्हणजेच विद्यार्थी घेतले, ते 20 स्टुडंट घेतले आणि त्यांना त्यामधून ते डिवाईड करण्यात आले. तर त्या प्रत्येकांना त्या 20 मुलामधून ज्यांना ज्यांना ईच्छा आहेत तर त्या विचारण्यात आला. आणि 10 मुले असे होते की आम्ही बघू ना पुढचं पुढे, जसं हे होईल तसं बघू पुढे, असे 10 विद्यार्थी होते. त्यामधून 20मधून ते 10 गेले की आम्ही बघू पुढचं पुढे, जसा दिवस येईल तसं करू, हे वाक्य होते. त्यानंतर त्यांनी त्यातले 5 असे विद्यार्थी होते की त्यांनी आपले ज्या ईच्छा आहेत त्या लिहून काढले, ते एक गोल स्वरूपात ठेवलं आणि त्याला पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू लागले आणि त्यांना ते युनिव्हर्सनी दिलंसुद्धा, कारण त्यांचा ट्रस्ट होता. आणि 5 विद्यार्थी असं होतं की न लिहिता फक्त माइंडमध्ये आहे ना, कशाला लिहायचं विनाकारण, असू दे ना, माइंडमधून कुठे ना जाणार, असं त्यांचं लॉजिक होतं. तर 5 विद्यार्थ्यांनी माइंडमध्ये ठेवलं. तर त्यानंतर 10 वर्षांनी जे 20 विद्यार्थी निवडले होते स्टुडंट, त्या 20ही लोकांना बोलावण्यात आला. आणि त्यानंतर जे रिसर्च यांचं चालू होतं तर 10 वर्षांनी ही 20 विद्यार्थी आली आणि जे 10 होते त्यातील 10 विद्यार्थी ना विचारण्यात आलं कसं चालू आहे तुमचं जीवन, म्हणजेच लाईफस्टाईल काय आहे. तर त्यांनी सांगतात की आम्ही कसं तरी जे काही आमचं रुटीन आहे ते कसं तरी करून आम्ही जीवन जगत आहोत, म्हणजेच सर्वसामान्य पद्धतीने आम्ही आमचं जीवन जगत आहोत. हे 10 वाक्य ह्या 10 स्टुडंटचं वाक्य होतं. त्यानंतर 5 जे लिहिलेले होते त्यांनी जे गोल लिहिलेले होते, म्हणजे ज्या आपल्या ईच्छा आहेत त्या लिहून काढल्या होत्या लेखी स्वरूपामध्ये, तर त्यांना सुद्धा विचारण्यात आलं, तर त्यांनी सुद्धा त्यांचं वाक्य सांगितलं, ते मी पुढे सांगणार आहे. आणि 5 जे माइंडमध्ये ठेवलेले होते की फक्त ज्यांच्या काही ईच्छा होत्या त्या फक्त आपल्या मस्तिष्कामध्ये ठेवल्या होत्या, आणि त्यांना सुद्धा विचारण्यात आलं की तुम्ही फक्त माइंडमध्ये ठेवलं होतं ते तुमचं लाईफस्टाईल कसं आहे. तर त्यांनी म्हटलं की काही गोल झाले आहेत अचीव, पण बहुतेक गोल आमचे अचीव म्हणजेच झाले नाही, म्हणजेच आमच्या ईच्छा ह्या पूर्ण झाल्या नाहीत आणि आम्ही सुद्धा सर्वसाधारणपेक्षा थोड्या प्रमाणात बेटर आहोत. आणि काही काही गोल पूर्ण झाले, पण मोठ्यातील मोठे जे गोल होते ते सुद्धा आम्ही अचीव करू शकलो नाही, कारण त्यांनी लेखी स्वरूपात दिलं नव्हतं, युनिव्हर्सला ते डिक्लेअर केलं नव्हतं की मला हेच हवं आहे. जेव्हा आपण लिहित होतो तेव्हा 5 सेन्सेस यामध्ये ॲड होत असतात, प्रत्येक लक्ष यामध्ये लागत असते. आणि जे 5 विद्यार्थ्यांनी त्यांच्या ईच्छा ज्या होत्या त्या लिहिल्या होत्या, यावर रिसर्च सांगत आहे, ते 5 विद्यार्थी जे होते त्यांनी प्रत्येक ईच्छा त्या लिहून काढल्या होत्या. आणि त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही 10 वर्षांनी आता आले आहात तर तुमचं लाईफस्टाईल कसं आहे. तर त्यांनी सांगितलं आम्ही जे काही गोल लिहिलं तर ते परिपूर्णरित्या आमचं कंप्लीट झालेलं आहे 10 वर्षात. ऐका की 10 वर्षात त्यांचे संपूर्ण गोल हे अचीव झालेले आहेत आणि ते अचीव झाल्यानंतर आमच्या परत काही ईच्छा आम्ही मागितल्या आहेत आणि ते सुद्धा लिहून ठेवल्या आहेत आणि त्यासुद्धा पूर्ण होतील. तर हे ज्या काही त्यानंतर हे कळलं की 10 तर फक्त कसे तरी जगू ना, पुढचं पुढे बघू ना हे होतं, पण त्यांनी कधी डिक्लेअर केलं नव्हतं Universeला की मला हे पाहिजे आहे. त्यानंतर 5 असे विद्यार्थी होते की ते फक्त माइंडमध्ये ठेवलं होतं, त्यांच्या काही ईच्छा पूर्ण झाल्या होत्या आणि छोट्या ते छोट्या ईच्छा काही पूर्ण करू शकले, पण बाकी ईच्छा पूर्ण नाही झाल्या. आणि 5 विद्यार्थी असे होते की त्यांनी लेखी स्वरूपात लिहिलं, Universeवर ट्रस्ट ठेवला, नो लॉजिक म्हणजे लॉजिक नाही लावलं, ओन्ली मॅजिकवर त्यांनी लक्ष दिलं की आम्ही Universeला भरभरून मागितलं आहे आणि Universe आम्हाला भरभरून देणारसुद्धा आहे आणि आम्ही रिसीव्हसुद्धा करणार आहोत. तर हे 5 लोक ते टॉप सक्सेसफुल लोक म्हणून ओळखला गेले. टॉप सक्सेसफुल, त्यांच्याकडे हर एक गोष्ट त्यांच्याकडे अवेलेबल होती. ते जसं म्हणतात की जन्नत जगत आहोत, तर त्या पद्धतीने ते लाईफस्टाईल जगत होते. प्रत्येक याच्यामध्ये फ्रीडम होती त्यांना, कारण त्यांनी त्यांच्या ईच्छा डिक्लेअर केल्या होत्या. त्यांनी Universeला तो मेसेज पोहोचवला होता की आम्हाला हे हे पाहिजे आहे आणि तुम्ही हे आम्हाला देणार आहात, हा विश्वास आहे. आणि जेव्हा आपण लिहितो तर त्या लिहिलेल्या याच्यावर आपण इम्प्लिमेंट करत असतो की प्रयत्न करत असतो. Universe आपल्याला मदतसुद्धा करत असतो की त्या पद्धतीने आपल्याला इच्छासुद्धा पूर्ण करून देत असतो. म्हणून तुम्हाला सुद्धा आज हे करायचं आहे की 108 ईच्छा, अगदी छोट्याती छोट्या, की तुम्हाला काही खायचं आहे, तुम्हाला कोणते कपडे हवे आहे, तुम्हाला घर हवं आहे, मोबाईल हवा आहे, एखादा हेडफोन हवा आहे, अशा बरेच म्हणजेच वॅकेशनवर जायचं आहे, तुम्हाला तुमचा ड्रीम पार्टनर असा हवा असेल, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये इतके मनी हवे असतील, जे काही हवं आहे त्या thank you so much universe ते प्रेझेंट टेन्समध्ये ते वाक्य लिहायचे आहे. म्हणजेच काही तुम्ही छोट्या असतील तर झालं आहे असं सुद्धा लिहू शकता आणि काही खूप मोठे आहे ते होत आहे. म्हणजे सबकॉन्शियस माइंडला असं होईल की प्रत्येक गोष्ट जर आपण झाली आहे हे डिक्लेअर करू तर सबकॉन्शियस माइंड देखील ते ऑब्झर्व नाही करू शकत, म्हणजे ते ॲक्सेप्ट नाही करत की प्रत्येक गोष्ट हिला मिळणे कसं काय, तर लॉजिक कुठेतरी लागत असतो. म्हणून होत आहे लिहायचं की ह्या ईच्छा माझ्या काही ईच्छा पूर्ण झाल्या आहे. म्हणजे जसं की नवीन मोबाईल मॅनिफेस्ट करायचा आहे तर ही छोटी गोष्ट झाली की आपण 1-2 महिन्यामध्ये अचीव करू शकतो. Thank you so much universe, मला माझा आवडता मोबाईल मिळालेला आहे. आणि ज्यांना वॅकेशनवर जायचं आहे किंवा खूप मोठी असं BMW car घ्यायची असेल तर त्या पद्धतीने प्रेझेंट टेन्समध्ये तुम्ही लिहा आणि त्या गोष्टी होत आहेत.
होत आहे. या पद्धतीने लिहायचं आहे तुम्हाला. तर 108 ईच्छा तुम्हाला यामध्ये लिहून काढायचं आहे आणि Universeला सांगायचं आहे. पॉझिटिव्ह गोष्टीमध्येच लिहायचं आहे, निगेटिव्ह एकही वाक्य येऊ देऊ नका. आणि आपल्या ईच्छा, निदान आपल्या ईच्छा तरी काय आहेत त्या जशाही लिहिता येतील तशा लिहा, फक्त निगेटिव्ह वेमध्ये लिहायला नको. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. 108 ईच्छा लिहा आणि त्यावर प्रयत्न करा की तुम्ही ज्या काही शक्य आहेत आता तर त्या पूर्ण करण्यासाठी इम्प्लिमेंट करा, म्हणजेच प्रयत्न करा. आणि हे सुद्धा म्हटलं जाते फक्त लिहून ठेवलं आणि त्यावर काहीच आपण हे केलं नाही तर तसं नाही, तर आपण Universeला डिक्लेअर करायचं की मला हे संपूर्ण मदत करण्यासाठी तुम्हीच मदत करा आणि तुम्ही करून देणार आहात, ह्या सर्व ईच्छा माझ्या पूर्ण होणार आहेत. हा trust, no logic only magic. Okay, हा lawofattractionचा नियमच आहे. कारण Universe हे आपल्या आई-वडील आहेत, तर भरभरून मागायचं आहेत आपल्या ईच्छा, 108 लिहून काढायचं आहेत. आणि हे जे 108 ईच्छा ज्यांनी कोणी म्हणजे सर्वांनीच करायचं आहे, पण ज्यांनी सुद्धा त्या ह्या चॅलेंज एक्सेप्ट करतात त्यांनी I accept challenge असं कमेंट बॉक्समध्ये टाकायचं सुद्धा आहे. ओके, आणि त्या 108 ईच्छा लिहिल्यानंतर आपल्याला इम्प्लिमेंट करायचं आहे. तर आपण सुद्धा, आणि तुम्ही जर बघाल की सक्सेसफुलचा रेट जो आहे सक्सेसफुल लोकांचा 5%च आहे, तर त्याच पद्धतीने जे 10 लोकं होते त्यांनी पुढचं पुढे बघू तर त्यांचं काहीच झालं नाही, सर्वसामान्य होते. 5 लोकं फक्त माइंडमध्ये ठेवले होते, ते सुद्धा त्यांनी काहीच गोल अचीव केले होते. ज्या लोकांनी डिक्लेअर केलं होतं, लिहिलं होतं, त्यावर इम्प्लिमेंटेशन केलं, तर त्यांनी सक्सेसफुल पर्सन बनून टॉप 5चे लोकं बनले. तर तेच सक्सेसचा रेटच 5% आहे, तर त्यामधून आपल्यालासुद्धा आपल्याला सक्सेसफुल पर्सन बनायचं आहे. Yes, I am successful person हे अफर्मेशनसुद्धा आपण देऊ शकतो. तर तेच 5% जे लोकं आहेत त्यामध्ये आपलंसुद्धा नाव यावं असंही प्रत्येकाला वाटत असतं. तर तेच आपण जे रूल आहेत ते जर म्हणजेच इम्प्लिमेंटेशन करू किंवा फॉलो करू तर आपण सुद्धा त्या सक्सेसमध्ये येऊ शकतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर 108 ईच्छा तुम्हाला लिहून काढायच्या आहेत आणि त्यावर इम्प्लिमेंट करायचं आहे आणि Universeकडे भरभरून मागायचं आहे आणि त्या ईच्छा पूर्ण करून Universe देणार आहे हा विश्वास ठेवायचा आहे. मग तुम्ही सुद्धा काय होणार, सक्सेसफुल पर्सन बनणार आणि सक्सेसफुल पर्सन तुम्ही बनाल. आणि जे टॉप 5 जे लोकं आहेत त्यामध्ये सुद्धा तुमचं नावसुद्धा येईल. तर त्यासाठी हे नक्कीच टास्क कंप्लीट करा. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. Thank you so much. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर केल्यानंतर जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.